आजकालच्या फ्लॅट सिस्टीममुळे म्हणा किंवा मग हिवाळ्यामध्ये जास्त सूर्यप्रकाश पडत नसल्यामुळे खारीक खोबरं छान असं कडकडीत वाळवणं प्रत्येकालाच जमत नाही. आणि हिवाळ्यामध्ये तर प्रत्येक घरामध्ये खारीक खोबऱ्याचे लाडू किंवा मग खारीक खोबरं पावडर दुधामध्ये घेतलीच जाते. यामुळे हाडेही बळकट होतात आणि शरीराची ऊर्जाही भरून निघते. म्हणूनच तर आज मी हे खारीक खोबरं घरच्या घरी मिक्सरवर जराही ऊन न दाखवता किंवा गॅसवर खारीक खोबरं न भाजता फक्त पंधरा मिनिटांमध्ये कसं तयार करायचंय तेच दाखवलंय.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
मार्केटमध्ये ना दोन प्रकारच्या खारका मिळतात, एक पिवळ्या रंगाची आणि एक काळ्या. तर त्यातील जी काळी खारीक असते ना ती जास्त पौष्टिक असते. तर ही मी पाचशे ग्रॅम घेतली आहे. तर त्याच्या तुलनेमध्येच दोनशे पन्नास ग्रॅम काळ्या पाठीचं खोबरं घेतलं. याला गोटा खोबरं देखील म्हणतात. हे चवीला गोड असतं, तेलकटपणाही जास्त असतो. आता या घेतलेल्या खारका आपल्याला पहिले फोडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी खलबत्त्यामधील मुसळ घेतली. आता एक एक खारीक घेऊन मुसळीने ती फोडून घ्यायची. याच्या आतील जे बी आहे ते काढून टाकायचे आणि त्याचसोबत खारकेचा जो देठाचा भाग असतो म्हणजे या पद्धतीचं जे फूल असतं ना ते देखील काढून टाकायचे. या दोनही गोष्टी आवर्जून म्हणजे लक्ष देऊन वेगळे करा, कारण आपण ही खारीक मिक्सरला दळणार आहोत. जर तुम्हाला एक एक खारीक घेऊन या पद्धतीने फोडून घ्यायची नसेल तर आणखी देखील एक सोपी पद्धत आहे, ती मी तुमच्यासोबत मागील वर्षीच शेअर केली होती. म्हणजे संपूर्ण खारीक पिशवीमध्ये घ्यायची आणि मग नंतर मुसळीने फोडायची, म्हणजे एकाच वेळेला संपूर्ण खारीक फोडली जाते. दोन्हीपैकी कोणतीही एक पद्धत तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर बघा, संपूर्ण खारीक माझी या ठिकाणी फोडून झाली आहे. संपूर्ण बिया आणि त्यासोबत जो देठाचा भाग होता तो सेपरेट करून घेतला. शक्य तेवढे याचे छोटे छोटेसे तुकडे करून घेतलेत. आता हे मी तुम्हाला पहिले दाखवते. बघा किती नरम आहे, लवकर तुटतही नाहीये, चिवट आहे, म्हणजेच ही थोडीशी ओलसर आहे. आणि अशीच खारीक जर आपण मिक्सरला फिरवायला गेलो ना तर भांड्यामध्ये या खारकेचा एक चिकटसर गोळा तयार होईल आणि ही व्यवस्थित अशी बारीक देखील दळली जाणार नाही आणि याच कारणामुळे मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. त्यामुळेच तर खारका व्यवस्थित कडक वाळून घेणं गरजेचं असतं. पण ते तर काय आपल्याला जमणार नाहीये, म्हणून मी तुम्हाला एक पुढे वेगळीच ट्रिक सांगते. आता लगेचच आपण या खोबऱ्याचे देखील एकदम पातळ पातळ असे उभे काप करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हे कापून घेऊ शकता आणि शक्य असेल तर किसणीने किसून घेतलं तरी देखील चालणार आहे. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते तुम्ही करू शकता. संपूर्ण खोबऱ्याचे देखील काप करून झाले, खारीक देखील फोडून झाली. खोबरं देखील खूपच नरम आहे, ओलसर आहे. हे सुद्धा आपण मिक्सरला लगेचच फिरवायला गेलं तर सेम प्रोसेस होईल, यातील तेल वेगळं सुटू शकतं. तर असं होऊ नये याकरिता मी आता एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. ही पिशवी फाटलेली नाही आहे ना किंवा मग हिला होल नाही आहे ना याची मात्र पहिले खात्री करून घ्यायची आणि शक्य असेल तर जाडजूड प्लास्टिकची पिशवी वापरायची. तर बघा, आपण किराणा दुकानातून जेव्हा कधी साखर, तांदूळ किंवा धान्य आणतो ना तेव्हा या मिळतात.
तीच मी वापरतीये. जर तुमच्याकडे शक्य असेल झिपलॉक बॅग तर ती वापरली तर आणखी जास्त बेस्ट राहील, पण ही पिशवी सगळ्यांकडे अवेलेबल असते म्हणून मी हीच घेतली. संपूर्ण खारीक खोबरं पिशवीमध्ये भरून घेतल्यानंतर आता एकदम ही एअर टाईट पक्की बांधून घ्यायची, व्यवस्थित अशी हिला गाठ देऊन घ्यायची. सुरुवातीला वरचे भाग जे आहेत ना त्याचा मी पीळ घालून घेतला होता, जेणेकरून यामध्ये बाहेरची हवा अजिबात जाणार नाही. आणि गाठ देखील दोन तीन वेळेला बांधून घेते साधारणतः या पद्धतीने. बघा या पद्धतीने आपली ही जी पिशवी आहे यामध्ये हवा भरली गेली आहे ती देखील अजिबात बाहेर निघत नाहीये. आता आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज हे असतंच, तर ज्या ठिकाणी बर्फ जमा होतो ना त्याच ठिकाणी आपल्याला ही पिशवी ठेवून द्यायची आहे. झाकण बंद करूयात आणि फ्रीजला प्रत्येकालाच या पद्धतीचं बटन जे असतं ते फ्रीजरचा स्पीड वाढवण्याचं असतं, ते एकदम फुल करून द्यायचं. यामुळे आपलं खारीक खोबरं पटकन गोठलं जाईल. आता फ्रीज बंद करूयात आणि रात्रभराकरिता हे असंच सोडून देऊयात. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मी फ्रीज खोलून बघतीये तर तुम्ही बघू शकता आपल्या या पिशवीवर देखील भरपूर सारा बर्फ जमा झालेला आहे. आता या पिशवीच्या गाठणी सोडून घेऊयात. फक्त एक काळजी घ्यायची, हा जो बर्फ आहे ना तो पिशवीच्या आतमध्ये जायला नको, त्यामुळे पिशवी अगदी व्यवस्थित आणि हळूवार खोलायची. आता या ठिकाणी माझं खारीक खोबरं थोडंसं कमी प्रमाणात आहे, त्यामुळे मला एक टिप्स वापरण्याची गरज नाहीये. पण जर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये खारीक खोबरं पावडर बनवत असाल तर सुरुवातीला निम्मच खारीक खोबरं वरती काढा आणि उरलेलं फ्रीजमध्येच ठेवून द्या. आता हे खारीक खोबरं मी तुम्हाला दाखवते. बघा खोबरं किती पटापट तुटलं जातंय आणि खारीक देखील बघा किती कडक झाली आहे, अगदी पटकन तुटली गेली आहे. तुम्हालाही मी एखाद्या स्टीलच्या डिशमध्ये देखील घेऊन दाखवते. बघा किती कुडकुडीत आवाज येतोय, यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. अगदी उन्हात वाळवतो ना अगदी सेम पद्धतीचं आपलं हे खारीक खोबरं गोठलं गेलंय, तयार झालंय. आता अजिबात जास्तीचा वेळ न दवडता पटकन लगेचच हे खारीक खोबरं पावडर बनवायला घेऊयात. त्याकरिता छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, मिक्सरमध्ये जेवढं बसेल तेवढंच खारीक खोबरं भरून घेतलंय. झाकण लावूयात आणि लगेचच मिक्सरला हे फिरवून घेऊयात. जर तुमचं मिक्सर छोटं असेल तर सुरुवातीला पल्स मोडवर म्हणजेच मिक्सर चालू बंद करत फिरवून घ्या. जेव्हा तुम्हाला वाटेल खारीक खोबऱ्याचे बऱ्यापैकी छोटे छोटे तुकडे झाले आहेत त्याच वेळेला सलग दळून घ्या. तर बघा अगदी काही सेकंदामध्ये आपली ही खारीक खोबरं पावडर किती बारीक स्वरूपात दळली गेली आहे. एवढी बारीक तर तुम्हाला चक्कीमधून देखील दळून मिळणार नाही याची मी खात्री देते, कारण माझ्याकडे देखील चक्की आहेच, त्यामध्ये देखील एवढी व्यवस्थित ही बारीक दळली जात नाही. फक्त ही प्रोसेस करत असताना तुम्हाला एक दोन टिप्स महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहेत. ते म्हणजे खारीक खोबरं दोनही छान असे कडक स्वरूपात गोठले गेलेले असावे आणि हे फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर लगेचच पटकन दळून घ्यायचे. तर बघा आपल्या मिक्सरच्या भांड्याला अजिबात काहीही झालेलं नाहीये, संपूर्ण खारीक खोबरं माझी दळून झालेली आहे.
आणि तयार झाली तुम्ही ही पावडरही बघू शकता किती छान व्यवस्थित अशी बारीक दळली गेली आहे. तुम्हाला यामध्ये कुठेही खारकेचे तुकडे किंवा खोबऱ्याचे तुकडे देखील दिसत नसतील. आता तयार झालेली खारीक खोबरं पावडर स्टोअर करताना मात्र आणखी एक काळजी घ्यायची, ती म्हणजे लगेचच ही तयार झालेली खारीक खोबरं पावडर डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये भरून ठेवायची नाही, कारण हे आपण फ्रीझरमध्ये ठेवलेलं होतं तर याला जरा वेळातच लगेचच मॉइश्चर सुटायला लागेल, जराशी ही खारीक खोबरं पावडर ओलसर होईल. त्यामुळे ही आपण कमीत कमी दोन ते तीन तासाकरिता अशीच ओपन फॅन खाली सुकायला ठेवायची आणि नंतरच डब्यामध्ये भरून ठेवायची. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझी ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.